नामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र आज आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे उत्साहाचा दिवस आहे तब्बल सत्तावीस वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार ठिकाणी बसणार आहेत मुख्यमंत्री आमचा होणार आहे सत्तावीस वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो लांब राहिलो होतो पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिलं आहे आकडा थोड्या वेळेत आपल्या समोर येईल एक्केचाळीस येतो का बेचाळीस येतो पण चाळीसच्या वर संख्या सत्तरपैकी ही आता बी जे पीची त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून संपूर्ण देशात कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे राजकारणाचं मुख्य केंद्र आहे आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे आनंदाचा उत्साहची लाट आलेली आहे आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारी मानतो मात्र भाजपला दिल्लीकरांनी साथ दिल्याचं दिल्लीकरांनी सब सत्तावीस वर्षा आम्हाला साथ दिलेली आहे गेल्या काही वर्षापासून आम आदमी पार्टी यांची सत्ता त्या ठिकाणी होती पण नुसत्या भुलता द्यायच्या लोकांना सर्व मोफत काहीच घेऊ नका कागदावरच्या कपड्यापासून चप्पल बुटापासून सगळ्या अगदी सगळं त्यांनी मोफत देण्याच्या गोष्टा केल्या पण प्रत्यक्षामध्ये मात्र या गोष्ट आलेल्या नव्हत्या हो हा अतिशय वाईट अनुभव दिल्लीकरांना केजरीवालांचा आला आणि त्यामुळे त्यांनाही हारपत करावी लागली पण त्याचबरोबर आमच्या जिंकण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या देशाचे पंतप्रधान मान्य मोदीजी त्यांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे विकासाच्या दृष्टीने आपण पुढे चाललेलो आहोत आणि म्हणून लोकांचा विश्वास आता भारतीय जनता पक्षावर आहे नुसत्या दिल्लीत नाही तर आपण आता ज्या निवडणुका झाल्या त्यात बघितलं असेल महाराष्ट्रातही बघितलं असेल अतिशय ऐतिहासिक विजय महाराष्ट्रात आपल्याला मिळाला त्याचबरोबर इतर राज्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होत आहेत त्या सर्व राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हे वेगाने पुढे जात आहे जिंकतं आहे आणि आज देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के ठिकाणी त्यापेक्षा जास्त ठिकाणी मुख्यमंत्री हे भाजपच्या या ठिकाणी आहेत आणि म्हणून मला वाटतं की भारतीय जनता पक्षावर त्यांच्या विचारावर लोकचा असलेला विश्वास मोदीजी यांच्या जे नेतृत्वावर अमित भाई आहेत नड्डाजी आहेत त्यांच्या विचारावर नेतृत्व असलेला हा विश्वास यामुळेच एवढं मोठं यश मला संपादित करण्यात आलेलं आहे या ठिकाणी काँग्रेसला पडता आलेला नाही काँग्रेसने पुढे तयारी शिरलं काँग्रेसची अवस्था अतिशय दयनीय आहे काँग्रेसला सत्तरपैकी एकसुद्धा जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही एकसुद्धा जागा मिळालेली नाही इतकी दयनीय अवस्था काँग्रेसची मला वाटतं आणि सगळ्याच ठिकाणी बघा आपण प्रत्येक राज्यामध्ये कोणती मोजके दोन चार राज्य सोडले तर काँग्रेस देशामध्ये कुठेही राहिलेली नाही आता ती अस्ताकडे चाललेली आहे काँग्रेसचा शेवट चाललेला आहे मला असं वाटतं आहे आणि त्यांचं नेतृत्व ते बदलायला तयार नाहीत अतिशय मी म्हणेल की दिशाहीन भरकटलेल्या ज्या ह्याच्यासारखी काँग्रेसची अवस्था झालेली आहे आणि त्याचे परिणाम या सगळ्या मतदारातून आज आपल्याला दिसत भाजपने म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचा जो पॅटर्न आहे तो, तो दिल्लीत राबवला आहे असं संजय राऊत म्हणतात आता संजय राऊतांना काय बोलावं त्यांच्याविषयी संजय राऊत असे त्यांना बोललेलंच बरं आता परत ते काहीतरी सांगतील पॅटर्न बदलवला हाच पॅटर्न केला पैसे वाटले काय कुठल्या त्या पेट्या आहेत त्या बदलवल्या कुठेतरी त्याच्यामध्ये कॉम्प्युटरवर मिस्टेक केली पेट्यांमध्ये हे असे त्यांच्याकडे कारण ठरलेले आहेत त्यामुळे संजय राऊत तर काय ते सगळे ते बहादर आहेत त्यांना दररोज काही ना काही बोलावं लागतं आणि ते काहीतरी बोलत असतात असंबंधित बोलत असतात घेतलेला आहे जे लोकसभेचे निकाल लागले लो राहुल गांधी म्हटलेले किती मतदार वाढले कसे राहुल गांधी मला वाटतं तुम्ही मी त्यांच्याबद्दल ते मोठे नेते आहेत काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्याबद्दल मी काही बोलावं असं नाही पण सगळे लोकच त्यांना आता ओळखून आहेत अतिशय मॅच्युअर्ड म्हणजे कुठे मॅच्युरिटी नाही त्यांना मला असं वाटतं असा नेता काँग्रेसला यावेळेला मिळालेला आहे काही असंबंधित बोलायचं काहीही बोलायचं म्हणजे लोकसभेला तुम्हाला एवढं चांगलं यश मिळालं त्यावेळेला तुम्हाला बरं वाटलं आणि आता लगेच विधानसभेला सगळं आम्ही पेट्या बदलवल्या त्या पेट्यांमध्ये काहीतरी घोटाळा केला असं सांगायचं सा। लोकसभेत तुम्हाला एवढं यश मिळेल त्यावेळेला आम्ही म्हटलं नाही महाराष्ट्रातून कोणी एखाद्या नेत्याने किंवा कुठे काही गरबाडे म्हणून पण तुम्हाला अपयश आलं की बड़। तुमच्याकडेकडे कारणं तयार असतात पैसे वाटले अमाप पैशाचा वापर झाला पोलिसांचं बळ वापरलं मतपेट्या बदलल्या त्यामध्ये काहीतरी घोटाळा झाला हे त्यांचे कारण ठरलेले आहे म्हणतात संजय राऊत म्हणतात प्रधानमंत्री गृहमंत्री सगळे जे राऊत म्हणतात की प्रधानमंत्री गृहमंत्री मुख्यमंत्री हे सगळे मध्ये दोन बसले होते पैशांच्या थैला